नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं GK EXPRESS या यूट्यूब चॅनलवरती सर्व मित्रांचं, विद्यार्थ्यांचं मी अगदी मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. केंद्र सरकारने स्थापन केलेली केंद्र सरकारने स्थापन केली होती डॅश डॅश साली राष्ट्रीय क्रीडा विकास निधीची स्थापना केव्हा करण्यात आली? जो पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे तो प्रश्न काय आहे? राष्ट्रीय क्रीडा विकास निधीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? हा सेशन मधला तुमच्या समोरचा पहिला प्रश्न आहे. आणि मित्रांनो, एन एस डी एफ म्हणजेच काय आहे? एन म्हणजे नॅशनल, एन म्हणजे नॅशनल, डी म्हणजे डी म्हणजे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि नाही सॉरी डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि मध्ये एस आहे, एस म्हणजे स्पोर्ट आहे आणि एफ म्हणजे कोण आहे? फंड आहे. म्हणजे एन एस डी एफ चा फुल फॉर्म काय होतो? National sport development fund. पुन्हा एकदा सांगतो, नॅशनल स्पोर्ट डेव्हलपमेंट फंड अर्थातच राष्ट्रीय क्रीडा विकास निधीची स्थापना ही कोणत्या वर्षी करण्यात आली? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये करण्यात आली. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर. आणि ही जी संघटना आहे, ही संघटना, या संघटनेचं मुख्यालय दिल्लीमध्ये आहे. ओके, आणि ही संघटना भारत सरकारचं जो क्रीडा विभाग आहे, क्रीडा मंत्रालय यांच्या अंतर्गत ही संस्था काम करते. आणि या संस्थेचा मुख्य उद्देश काय आहे, तर आपल्या देशामध्ये जे खेळाडू असतात त्यांना एक उत्तम दर्जाचं व्यासपीठ त्यांना मिळालं पाहिजे, त्यांना उत्तम दर्जाचं प्रशिक्षण भेटलं पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय लेवलवरती आपल्या देशामध्ये जे काही क्रीडा प्रकार चालतात ते एक उच्च स्तरावरती तो क्रीडा क्षेत्र पोहोचलं पाहिजे, या उद्देशाने आपल्याकडं ही संस्था निर्माण करण्यात आली. आणि त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पुढचा प्रश्न आहे, पुरुष संघासाठी पुरुष संघासाठी व्हॉलीबॉल नेटची जमिनीपासूनची मानक उंची किती असते?
जे व्हॉलीबॉल आपल्याकडं खेळवलं जातं, सहा सहा प्लेअर असतात है ना, आणि दुसऱ्याच्या कोर्टामध्ये बॉल टाकून त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये पॉइंट मिळवत असतो. आणि व्हॉलीबॉलची जी हाईट असते ना ती एका विशिष्ट लेवल पर्यंत असते. मग इथं तुम्हाला काय विचारलंय, पुरुषांसाठी व्हॉलीबॉल नेटची जमिनीपासूनची मानक उंची किती असते? तर मित्रांनो त्याचं उत्तर येतं दोन पॉइंट त्रेचाळीस, पर्याय क्रमांक तीन नंबर हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि दोन पॉइंट त्रेचाळीस दोन पॉइंट त्रेचाळीस मीटर ही जी हाईट आहे कशाची, व्हॉलीबॉलच्या नेटची, ती पुरुष गटासाठी आहे. आणि दोन पॉइंट चोवीस मीटर ही जी काही व्हॉलीबॉलच्या नेटची जमिनीपासूनची उंची आहे ती कोणासाठी आहे, स्त्रिया, म्हणजे जे स्त्री खेळाडू असतात त्या खेळाडूंची जी नेट असते पुरुषांच्या नेटपेक्षा उंचीला कमी असते जमिनीच्या अंतरापासून. मग हे जे अंतर आहे हे स्त्रियांच्या खेळाडूसाठी आहे आणि हे जे अंतर आहे पुरुष खेळाडूसाठी आहे. तुम्हाला विचारलेला प्रश्न पुरुष संघासाठी आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, शरीयत उल्ला हे इंग्रजाविरुद्धचे डॅश डॅश मध्ये भाग घेतलेले होते. शरीयत उल्ला हे इस्लामिक धर्मामधील इस्लामिक धर्मामधील एक मोठे धर्मसुधारक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, धर्मसुधारक. आणि यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये ज्या लढ्याच्या माध्यमातून त्यांनी नेतृत्व केलं होतं तो लढा म्हणजे कोणता आहे, फराजी किंवा फरेजी चळवळ आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो प्रश्न काय, शरीयत उल्ला हा प्रश्न रिपीट झालाय. पुढचा प्रश्न आहे, रंगपूर हे हडप्पा स्थळ सध्याच्या डॅश डॅश या भारतीय राज्यामध्ये स्थित आहे. मित्रांनो हिमाचल प्रदेशमध्ये आहे ना कोणतंही महत्वाचं असं हडप्पा स्थळ आपल्याला त्याच्यामध्ये उत्खननामध्ये आढळलेलं नाहीये. त्याच्यानंतर आपण गुजरातमध्ये आलात तर गुजरातमध्ये लोथळ नावाचं प्रसिद्ध ठिकाण आहे जे हडप्पाकालीन शहर म्हणून ओळखलं जातं, लोथळ. त्याच्यानंतर राजस्थानमध्ये कालीबंगन नावाचं ठिकाण आहे, कालीबंगन. आणि त्याच्यानंतर हरियाणामध्ये जर विचार केला तर हरियाणामध्ये राखी गडी नावाचं ठिकाण आहे, राखी गडी नावाचं ठिकाण आहे. म्हणजे हरियाणामध्ये आपल्याला इथं राखी गडी आहे, इथं रंगपूर विचारले म्हणून पहिला पर्याय कट.
राजस्थानमध्ये कालीबंगन आहे, गुजरातमध्ये लोथळ आहे आणि हिमाचल प्रदेशमध्ये कोणतंही नाही. याच गुजरातमध्ये दुसरं असणारं शहर म्हणजे कोणतं आहे? रंगपूर आहे. आणि तुम्हाला विचारलेला प्रश्न याच्या संबंधित आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी म्हणजे तीन नंबर गुजरात हे अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सिंधू संस्कृतीच्या ठिकाणी महास्नानगृह सापडलेले होते? तर ह्याचा हा प्रश्न बराच वेळा परीक्षेला विचारला जातो मित्रांनो, आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपण नेहमी पाठ करून ठेवायचं. ते उत्तर काय येतं? मोहनजोदडो. आणि मोहनजोदडो येथे जे काही स्नानगृह सापडलेलं होतं त्याचं वैशिष्ट्य काय? या स्नानगृहाची लांबी बारा मीटर एवढी होती. त्याच्यानंतर या स्नानगृहाची रुंदी सात मीटर होती आणि या स्नानाची जी खोली होती ती खोली दोन पॉइंट पाच मीटर होती. म्हणजे एक मोठं स्नानगृह होतं आणि त्या काळातले लोक किती दूरदृष्टीचे होते या हडप्पाकालीन उत्खननामध्ये आपल्याला अनेक गोष्टीचा उलगडा त्या माध्यमातून केला जातो. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलाय तो स्नानगृहाशी आणि त्याचं उत्तर काय येतं? मोहनजोदडो, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, ऋग्वेदाची एकूण किती ग्रंथामध्ये म्हणजे ग्रंथामध्ये म्हणजेच मंडल मध्ये विभागणी केलेली आहे? ऋग्वेदाचं वैशिष्ट्य काय मित्रांनो? सर्वात प्राचीन ग्रंथ आहे, सर्वात प्राचीन ग्रंथ आहे, हे पहिलं वैशिष्ट्य. आणि ह्या ऋग्वेदामध्ये जे काही त्याचं ग्रंथामध्ये विभाजन केले, अर्थातच त्याला आपण मंडल असं म्हणतो, ते दहा मंडलामध्ये विभाजित केलेलं आहे. आणि यातला जो पहिला मंडल आहे की नाही तो अत्यंत लहान म्हणून गणला जातो आणि जो दहावा मंडल आहे तो ह्या मंडलापैकी सर्वात मोठा मंडल म्हणून ओळखला जातो. एवढंच नव्हे, ह्या ऋग्वेदामध्ये जर आपण विचार केला दहा हजार सहाशे श्लोक रचलेले आहेत. किती? दहा हजार सहाशे श्लोक आहेत आणि एक हजार एक हजार अठ्ठावीस ह्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतात तर ते स्त्रोत तुम्हाला पाहायला मिळतात. आणि मित्रांनो आपण इथं जर विचार केला म्हणजे ऋग्वेद मध्ये हा सर्वात प्राचीन ग्रंथ आहे. तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे तो मंडलावरती विचारलेला आहे. हे श्लोक म्हणजेच कोण आहेत? ह्याला ऋचा म्हटलं जातं. काय म्हणतात? ऋचा म्हटलं जातं. आणि स्त्रोताला काय म्हटलं जातं? सुक्ता असं म्हटलं जातं. हे पण प्रश्न परीक्षेला विचारलेले आहेत. आणि या आपण प्रश्नाचा विचार केलात तर पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल.
चला, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. राजगृह ही अनेक वर्षे मगधची राजधानी होती, नंतर राजधानी डॅश डॅश येथे हलविण्यात आली. तर मित्रांनो, राजगृह ही मगध साम्राज्याची पहिली राजधानी आहे आणि नंतरच्या काळामध्ये जो राजा येऊन गेला त्या राजाचं नाव आहे उदयीन. उदयीन उदयीन या राजाने ही जी राजधानी होती राजगृहावरून ती राजधानी बदलली आणि ती राजधानी त्याने कुठं आणली? पाटलीपुत्र येथे आणली. म्हणजेच आजचं कोण आहे तर ते पाटणा नावाचं शहर आहे. हे पाटणा नावाचं शहर गंगा है ना, गंगा या नदीच्या काठावरती वसलेला आहे. यावरती पण परीक्षेला प्रश्न विचारले जातात आणि जो तुम्हाला प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शेवटच्या मौर्य राजाची हत्या कोणी केलेली होती? शेवटचा मौर्य राजा म्हणजे कोण होता? बृहत्त होता. कोण होता? बृहत्त होता. आणि या राजाची हत्या करणारा म्हणजे इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी मध्ये या मौर्य साम्राज्याचा जो शेवटचा राजा होता बृहत्त, याची हत्या करणारा कोण होता? पुष्यमित्र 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 शंगू नावाचा राजा होता. आणि हा जो राजा म्हणजे पुष्यमित्र शंगू नावाचा जो व्यक्ती होता तो ह्या मौर्य साम्राज्यामध्ये सेनापती म्हणून होता आणि त्याची प्रचंड इच्छा होती की आपण राजा बनावं आणि या सेनापतीने या बृहद् या राजाची हत्या केली आणि हत्या करून त्याने हे मौर्य साम्राज्य संपवलं आणि मौर्य साम्राज्य संपवून त्याने नवीन घराण्यांची सत्ता स्थापन केली, त्याला शंगू घराणे म्हणतो. आणि तो कोण आहे? पुष्यमित्र आहे. आणि या पुष्यमित्राचा मुलगा म्हणजे कोण होता? अग्निमित्र होता, ज्या अग्निमित्राने विदर्भावरती साम्राज्य निर्माण केलेलं होतं. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे याची हत्या कोणी केली, तर इथं पर्याय क्रमांक एक हे अगदी प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मौर्य साम्राज्यात यात्रे करून करून खालीलपैकी कोणता कर आकारला जात होता? मित्रांनो, असे खूप सगळे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न I B P S T C S pattern विचारलेले प्रश्न आहेत, म्हणून नक्कीच हे प्रश्न आहे ना आपण कुठल्याही पुस्तकामध्ये सहजासहजी वाचताना आपल्याला हे प्रश्न प्रामुख्याने आढळताना दिसत नाहीत. म्हणून या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला अनेक प्रश्न पाहायला मिळतील, त्याची माहिती मिळेल. म्हणून मी एक छोटीशी रिक्वेस्ट करतोय, व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला मात्र विसरू नका, लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचा फायदा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये होईल. आणि हा जो कर होता मित्रांनो, हा कर कोणता होता? यात्रा वेतन नावाचा कर होता. आणि ह्या कराच्या माध्यमातून साम्राज्याला एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सोर्स त्यांना भेटलेला होता आणि साम्राज्य मोठं करण्यासाठी, साम्राज्य टिकवण्यासाठी हा कर त्यांना अत्यंत महत्वाचा ठरला. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, अशोकाने नियुक्त केलेले धार्मिक अधिकारी, जे धार्मिक अधिकारी होते ना, तर ते जे काय बौद्ध धर्म होता, या बौद्ध धर्माचं तत्वज्ञान, बौद्ध धर्माचं तत्वज्ञान, या बौद्ध धर्माचे पैलू, या बौद्ध धर्माचा विचार समाजाच्या पुढे मांडण्यासाठी, तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी जे काही अधिकाऱ्यांची टीम बनवलेली होती, त्या टीमला त्या काळामध्ये काय म्हटलं जात होतं? धम्म महामत्त असं म्हटलं जात होतं. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशातील दलदलीचा पट्टा म्हणून डॅश डॅश ओळखला जातो. मित्रांनो, हा जो आपल्या भारताचा जो भाग आहे, वरचं टोक, या वरच्या टोकामध्ये जर आपण विचार केला तर आपण इथं बघा शिवालिक पर्वतरांग आहे आणि हिमालयामधून ज्या नद्या उगम पावतात त्या उगम पावल्याच्या नंतर खडकाळ भागाची मोठ्या प्रमाणामध्ये झीज होते. आणि ही जी शेवटची पर्वतरांग आहे, कोणती? शिवालिक नावाची जी पर्वतरांग आहे, या शिवालिकच्या पायथ्याशी अनेक प्रकारचा इथं गाळ साचलेला असतो आणि ह्या साचलेल्या गाळावरून इथं वेगवेगळ्या प्रकारच्या मृदा बनलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये जर आपण विचार केला, भाबर नावाची मृदा आहे. भाबर मृदेला जाडी भरडी मृदा असं म्हटलं जातं. कोणती मृदा म्हणतात? जाडी भरडी मृदा. आणि ही शेतीसाठी तेवढीशी उपयुक्त मानली जात नाही. उपयुक्त नाही म्हणला तरी काही अडचण नाही. त्याच्यानंतर नंबर दोन ला आपण आला तर भांगर नावाची मृदा आहे. कोणती? भांगर नावाची मृदा आहे. आणि ही जी भांगर गावाची मृदा आहे ही जुन्या गाळाची मृदा आहे, जुन्या गाळाची मृदा. ओके. त्याच्यानंतर तीन नंबरला खादर नावाची मृदा आहे. खादर नावाची मृदा म्हणजे नवीन गाळाची मृदा आहे. आणि त्याच्यानंतर उरलेला शेवटचा कोणता आहे? तराई. आणि तराई म्हणजे दलदलीचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. कोणता प्रदेश? दलदलीचा प्रदेश. आणि तुम्हाला इथंच प्रश्न विचारलेला आहे. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर फायनली पर्याय क्रमांक एक हे अगदी बरोबर असेल.
ओके, चला पुढचा प्रश्न आहे, सलाल जलविद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? याचं उत्तर पाठ करून ठेवायचं मित्रांनो, यावरती बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारले जातात. सलाल हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प जम्मू अँड काश्मीर मध्ये असणारा प्रकल्प आहे. जम्मू आणि काश्मीर मध्ये हा प्रकल्प चिनाब नदीवरती बांधण्यात आलेला आहे आणि हा एक मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. कोणता प्रकल्प आहे? जलविद्युत प्रकल्प आहे. आणि ह्या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय? आपल्याकडं सिंधू पाणी वाटप करार झालेला आहे. सिंधू पाणी वाटप करार सध्या यावरती पुढच्या काळामध्ये परीक्षेला प्रश्न येण्याची दाट पॉसिबिलिटी आहे, कारण पहलगामला जो काही हल्ला झालेला आहे त्याच्यानंतर भारत सरकारकडून सिंधू पाणी वाटप करार थांबवण्यात आलेलं होतं आणि ती तारीख कोणती होती? पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला सिंधू पाणी वाटप करारा अंतर्गत जे काही पाकिस्तानला पाणी मिळत होतं ते पाणी भारताकडून थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. I think इतिहासामधली ही पहिली घटना आहे. आणि सिंधू पाणी वाटप कराराच्या नंतर जो पहिला प्रकल्प बांधण्यात आला होता भारताकडून तो प्रकल्प म्हणजे कोणता होता? सलाल जलविद्युत प्रकल्प. आणि हा सिंधू पाणी वाटप करार हा कधीचा आहे? एकोणीसशे साठचा आहे. तेव्हा भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू होते आणि पाकिस्तानचे पंतप्रधान आयुब खान होते. यांनी एकोणीसशे साठ ला ह्या करारावरती सह्या केल्या आणि त्या करारानुसार जी काय आपली सिंधू नदी आहे, हे सिंधू नदी, सिंधू नदीची झेलम, त्याच्यानंतर चिनाब. पहिली नदी कोणती? सिंधू, त्याच्यानंतर झेलम आणि त्याच्यानंतर चिनाब. या नद्याच्या वरती जे काही पाणी आहे त्याच्यावरती शंभर टक्के अधिकार कोणाचा असेल? पाकिस्तानचा असेल. हे सगळं सिंधू पाणी वाटप कराराच्या अंतर्गत. आणि ह्या तीन नद्या सोडल्या, त्याच्या खाली रावी आहे, त्याच्यानंतर बियास आहे आणि त्याच्यानंतर सतलज नावाची नदी आहे. या तीन नद्यांचं पाणी, सतलज या तीन नद्यांच्या पाण्यावरती पूर्णतः जलविद्युत प्रकल्प असतील किंवा शेती सिंचनासाठी पाणी असेल, यावरती शंभर टक्के अधिकार कोणाचा आहे तर तो भारताचा आहे. आणि अशा पद्धतीनं जो तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर चिनाब, पर्याय क्रमांक एक, उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, होगेनक्कल हा धबधबा कोणत्या राज्यात आहे? होगेनक्कल हा धबधबा तामिळनाडू तामिळनाडू या राज्यामध्ये आहे, पण तो कर्नाटकच्या सीमेवरती आहे, हे मात्र लक्षात ठेवा, कर्नाटकच्या सीमेवरती. आणि हा कोणत्या नदीवरती आहे? कावेरी नदीवरती आहे. म्हणजे तामिळनाडू कुठं दिसतं? पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतं आणि ते प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. ओके मित्रांनो, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो प्रश्न काय? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना जानेवारी मध्ये करण्यात आलेली आहे. ती एक वैधानिक संस्था आहे. तर तुम्हाला इथं वर्ष विचारलेलं आहे, कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव ला करण्यात आली. आणि राष्ट्रीय महिला आयोगाचे जे पहिले अध्यक्षा होत्या, पहिल्या अध्यक्षा, त्या अध्यक्षांचं नाव होतं आपलं काय, अं, नाही, आत्ताच्या सध्याच्या कोण आहेत, सॉरी, पहिल्या अध्यक्ष आणि सध्याचे अध्यक्ष, सध्याच्या महिला अध्यक्षा विजया रहाटकर आहेत. कोण आहेत? विजया रहाटकर हे सध्याचे राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत, विजया रहाटकर. आणि पहिले जे महिला अध्यक्ष होत्या ना, त्या कोण होत्या? जयंती पटनाईक होत्या. कोण होत्या? जयंती पटनाईक या राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा होत्या. आणि ही एक वैधानिक संस्था म्हणून ओळखली जाते. आणि या संस्थेच्या मार्फत महिला राष्ट्र, महिला राष्ट्र नावाचं एक मासिक छापलं जातं आणि हे मासिक हिंदी भाषेमध्ये आणि इंग्लिश भाषेमध्ये सुद्धा छापलं जातं. आणि जो तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, या आयोगाची स्थापना कधी झाली, पर्याय क्रमांक एक, प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर. चला पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विकास परिषद, ह्या प्रश्नात थोडस चूक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, डॅश डॅश वर्षी भारत सरकारने मेक इन इंडिया योजना कधी सुरू केलेली होती? मेक इन इंडिया ही जी योजना आहे मित्रांनो, ही योजना कधी सुरू करण्यात आली? पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा ला सुरू करण्यात आली. पर्यायामध्ये पर्याय क्रमांक तीन तुमच्या समोर आहे आणि ते प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार चौदा ला नरेंद्र मोदी यांनी ही योजना घोषित केलेली होती. आणि ह्या योजनेचं जे काय म्हणतो आपण घोषणा वाक्य आहे, या योजनेचे जे घोषणा वाक्य आहे ते घोषणा वाक्य म्हणजे कोणता आहे? Zero defect, झिरो डिफेक्ट आणि झिरो इफेक्ट है ना, हे या योजनेचं काय आहे? घोषणा वाक्य आहे. आवर्जून लक्षात ठेवा. आणि या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, कोणता भाग न उमललेल्या फुलांचे संरक्षण करतो? दल, दल म्हणजे आपण काय म्हणतो? पाकोळ्या ज्याला म्हणतो आपण. आणि मित्रांनो तुमच्या पुढे काय आहे? निदल. हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. निदल म्हणजे काय की फुलं जेव्हा उमलतात तेव्हा त्याचं संरक्षण करण्याचं काम हे निदल मार्फत केलं जातं. आणि पुंकेसर म्हणजे कशाला म्हणतात? तर फुलांमध्ये असणारा फुलामध्ये असणारा नर आपण काय म्हणतो पुंकेसर म्हणजे फुलांच्या मध्ये असणारा नर प्रजनाचा भाग आहे तो. पुंकेसर कशाला म्हणतात? नर प्रजनाचा भाग, नर प्रजनाचा भाग. आणि ह्या नर प्रजनाच्याच भागाचा एक भाग म्हणजे कोण आहे? परागकोश आहे. आणि ह्या परागकोशामध्ये कोण असतात? परागकोश, परागकोण असतात. ओके, हे अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत. पण तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे फुलांचं न उमगणाऱ्या फुलांचं संरक्षण कोण करतं, तर त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, हे उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, वनस्पतीमध्ये पाण्याच्या वहनासाठी डॅश डॅश जबाबदार आहे. चलो, तर याच्यामध्ये बघा, वनस्पतींच्या पाण्याच्या वहनासाठी म्हणजे समजा हा जो वनस्पती आहे त्या वनस्पतीच्या मुळापासून हा इतर भागापर्यंत पाणी पोहोचण्याचं काम ह्या वनस्पतीमधली ऊती करते. आणि त्या ऊतीचं नाव काय आहे? प्रकाष्ठ आहे. काय आहे? प्रकाष्ठ. झायलेम नावाची ऊती त्याला असं म्हटलं जातं. ह्याचं दुसरं नाव काय आहे? झायलेम. झायलेम टिश्यू किंवा ती ऊती आहे ज्या ऊतीच्या माध्यमातून ह्या मुळाच्या माध्यमातून झाडाच्या इतर भागापर्यंत पाणी पोहोचवलं जातं. आणि ह्या ऊतीमध्ये जहाजे दोन पेशी आहेत, त्याच्यामध्ये एक आहे ड्रेकिड्स नावाची पेशी आहे. कोणती पेशी? ड्रेकिड्स नावाची पेशी आहे, ड्रेकिड्स. आणि ह्याच्यामध्ये दुसरी पेशी कोणती आहे? जहाजे नावाची पेशी आहे. या दोन पेशीच्या माध्यमातून जी ऊती तयार होते ती झायलेम नावाची ऊती आहे. आणि त्या माध्यमातून ह्या आपल्या झाडाच्या मध्ये पाण्याचं वहन केलं जातं, त्यालाच प्रकाष्ठ म्हणतात. पर्याय क्रमांक चार उत्तर अगदी बरोबर असेल. डॅश डॅश हा सर्वात लहान पक्षी आहे. मित्रांनो हा जो लहान पक्षी आहे हा फक्त जगामध्ये क्युबा या देशामध्ये आढळतो, क्युबा. आणि ह्याचं वजन फक्त नॉर्मली किती आहे? दोन ग्रॅमच्या आसपास आहे. किती? दोन ग्रॅम, एक पॉइंट ब्याण्णव ग्रॅम मानलं जातं ते, एक पॉइंट ब्याण्णव ग्रॅम. म्हणजे मधमाशी असते की नाही, मधमाशावरून थोडासा मोठा असणारा हा पक्षी क्युबामध्ये आढळतो आणि तो कोणता आहे? हमिंग बर्ड आहे. आणि हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल, पर्याय क्रमांक एक. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपला शेवटचा प्रश्न आजच्या सेशन मधला, खालीलपैकी कोणता बहुपेशीय प्राणी नाही? मित्रांनो बहुपेशी नाही म्हटलंय, हे मांजर अनेक पेशीपासून बनलेलं आहे, मानव अनेक पाशी अनेक पेशीपासून बनलेला आहे, घोडा अनेक पेशीपासून बनलेला आहे. एक पेशीय एकमेव कोण आहे तर तो अमिबा. आणि हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. हा बहुपेशीय प्राणी नाही तर तो एक पेशीय प्राणी आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या सेशनमध्ये आपण अनेक प्रश्नांचा उलगडा केलेला आहात. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतोय, व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा. एवढी तुमची जेवढा तुमचा सपोर्ट जास्त असेल तेवढं नक्कीच माझ्याकडून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो आपण लवकरच नवीन बॅच लॉन्च करतोय संपूर्ण जीएस ची, अत्यंत कमी फीस मध्ये आहे. ऍक्च्युली आपली बॅचची फीस तीन हजार रुपये आहे, फक्त आपण नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही आपण बॅच लॉन्च करतोय आणि काही दिवसासाठीच तुम्हाला ही ऑफर दिलेली आहे. आणि बॅचच्या चौकशीसाठी हा नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद. पुन्हा आपण भेटूया नवीन सिरीजच्या माध्यमातून. धन्यवाद.